नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मन की बात कार्यक्रमातून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी साधला जनतेशी संवाद. कार्यक्रमाला मिळणाऱ्या अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून काँग्रेस आणि भाजपामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. चर्मकार समाजाच्या उन्नतीसाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. गोविंद पानसरे हत्येप्रकरणी अधिक चौकशी करण्यासाठी राष्ट्रीय तपास यंत्रणेचं पथक आज कोल्हापुरात. गणपती बाप्पाबरोबरच आज घरोघरी गौराईचं पूजन. नेपाळमध्ये आजपासून पूर्णतः धर्मनिरपेक्ष आणि घटनादत्त लोकशाही लागू. कोरियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत भारताच्या अजय जयरामचा पराभव, रजत पदकावर समाधान. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या क्रिकेट मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा, दोन नव्या चेहऱ्यांना संधी. आणि पाहूया आता बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणीवरून मन की बात या कार्यक्रमाद्वारे जनतेशी संवाद साधला. या उपक्रमाद्वारे जनतेशी संवाद साधण्याची ही बारावी वेळ असून या कार्यक्रमाला मिळणारा जनतेचा अभूतपूर्व प्रतिसाद धोरणकर्त्यांसाठी महत्त्वाचा असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. लोकशाहीत जनशक्ती महत्त्वाची आहे हे मन की बात कार्यक्रमानं दाखवून दिल्याचं ते म्हणाले. देशभरातून सुमारे पंचावन्न हजार नागरिकांनी दूरध्वनीवरून आपले प्रश्न आणि सूचना मांडल्याचं सांगतानाच यातून सकारात्मक गोष्टी समजल्याबद्दल मोदींनी समाधान व्यक्त केलं. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात लोकांशी संवाद साधण्यासाठी रेडिओचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला होता. पुढच्या महिन्यात नवी दिल्लीत नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या कुटुंबियांना नवी दिल्लीत आमंत्रित केलं असून यासाठी आपण उत्सुक असल्याचं ते म्हणाले. देशात स्वच्छतेप्रती जागरूकता निर्माण झाली आहे, त्यामुळे ग्रामपंचायतीपासून ते केंद्र सरकारपर्यंत सगळ्यांनाच स्वच्छतेसाठी काम करावंच लागेल असं त्यांनी सांगितलं.
एक तरफ संसद और एक तरफ इस देश का शिशु, दोनों स्वच्छता के ऊपर बात करें, इससे बड़ा देश का सौभाग्य क्या हो सकता है। ये जो आंदोलन चल रहा है विचारों का, गंदगी के तरफ नफरत का जो माहौल बन रहा है, स्वच्छता की तरफ एक जागरूकता आई है, ये सरकारों को भी काम करने के लिए मजबूर करेगी, करेगी, करेगी। स्थानीय स्वराज की संस्थाओं को भी, चाहे पंचायत हो, नगर पंचायत हो, नगर पालिका हो, महानगर पालिका हो या राज्य हो या केंद्र हो, हर किसी को इस पर काम करना ही पड़ेगा। इस आंदोलन को हमें आगे बढ़ाना है, कमियों के रहते हुए भी आगे बढ़ाना है और इस भारत को दो हज़ार उन्नीस में जब महात्मा गांधी की एक सौ पचासवीं जयंती हम मनाएंगे, महात्मा गांधी के सपनों को पूरा करने की दिशा में हम काम करें।
मन की बात कार्यक्रमातून केलेल्या आवाहनानंतर तीस लाख कुटुंबांनी स्वयंपाकाच्या गॅसवरील अनुदान परत केल्याची माहिती त्यांनी दिली. ग्रामीण भागातल्या गरीब जनतेला तसंच विणकरांना रोजगार मिळवून देण्याच्या दृष्टीनं खादी आणि हातमागावरील वस्तू खरेदी कराव्यात तसंच पर्यावरणाचं संवर्धन व्हावं यासाठी येत्या दिवाळीत मातीचे दिवे वापरावेत असं आवाहन मोदींनी यावेळी केलं. निवडणूक प्रक्रियेत खूप बदल झाले आहेत, तरुणांनी मतदार नोंदणी करावी आणि आवर्जून मतदान करावं असंही पंतप्रधानांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार फक्त उद्योगपतींच्याच मागे आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी पंतप्रधानांना वेळ नाही अशी टीका काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी केली. दिल्लीतल्या रामलीला मैदानात आयोजित किसान सन्मान रॅलीत त्या आज बोलत होत्या. शेतकऱ्यांविरोधी असलेल्या धोरणांना काँग्रेसचा कायम विरोध राहील असं सांगत भूसंपादन विधेयकाच्या विरोधातली लढाई अद्याप संपलेली नसून शेतकऱ्यांची एक इंचही जमीन बळकावू देणार नाही असा इशाराही सोनिया गांधींनी यावेळी दिला. भूसंपादन अध्यादेश यापुढे न काढण्याच्या सरकारच्या निर्णयाचं श्रेय शेतकऱ्यांना जातं असं सांगत काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी केंद्र सरकारवर टीकेची झोड उठवली. काँग्रेसच्या नेतृत्वाखालील संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या गेल्या दहा वर्षांच्या कार्यकाळात शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं असा प्रत्यारोप ज्येष्ठ भाजपा नेते आणि दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी केला. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांना उत्तर देताना ते नवी दिल्लीत बोलत होते. शेतकरी सक्षम व्हावा अशी काँग्रेसची कधीच इच्छा नव्हती, त्यामुळेच काँग्रेस सरकारनं त्यासाठी प्रयत्न केले नाहीत अशी टीका त्यांनी केली. रॉबर्ट वड्रा यांनी हरियाणामध्ये जमीन कशा पद्धतीनं मिळवली असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी टोला लगावला. देशाच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार कार्यरत असल्याचं रविशंकर प्रसाद यांनी यावेळी सांगितलं. चर्मकार समाजानं मोठ्या कष्टानं प्रगतीकडे वाटचाल सुरू केली असली तरी शासन त्यांच्या उन्नतीसाठी कटिबद्ध आहे अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नागपुरात आज चर्मकार सेवा संघाच्या वतीनं आयोजित केलेल्या गुणवंतांच्या सत्कार समारंभात ते बोलत होते. संत रोहिदास महाराजांचं कार्य केवळ महाराष्ट्रापुरतं मर्यादित नव्हतं तर संपूर्ण देशाला दिशा देण्याचं काम त्यांनी केलं असं त्यांनी सांगितलं. चर्मकार समाजातील मुलं आपली गुणवत्ता सिद्ध करत प्रतिकूल परिस्थितीवर मात करत वाटचाल करत आहेत. या मुलांनी प्रशासनात येऊन समाजाच्या विकासात आपलं योगदान द्यावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाला केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले उपस्थित होते. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी आज नागपूर शहरातल्या विविध गणेश मंडळांना भेट देऊन गणरायाचं दर्शन घेतलं.
कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी चौकशी करण्यासाठी राष्ट्रीय तपास संस्थेचं पथक आज कोल्हापुरात आहे. पानसरे हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेला सनातन संस्थेचा कार्यकर्ता समीर गायकवाडची हे पथक सखोल चौकशी करणार आहे. यापूर्वी मडगाव बॉम्बस्फोट प्रकरणी दोन हजार दहा साली राष्ट्रीय तपास संस्थेनं समीर गायकवाडची चौकशी केली होती. गायकवाड याच्या मोबाईल फोनमधून पोलिसांना हाती लागलेल्या माहितीवरून गायकवाडचे नातेवाईक आणि मित्रांची पोलिसांकडून चौकशी करण्यात येत आहे. या प्रकरणी आतापर्यंत समीर गायकवाडशी संबंधित पाच जणांची चौकशी करण्यात आली आहे. मुंबईत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभारत असतानाच दादरजवळच्या समुद्रात त्यांचा सव्वाशे फूट उंचीचा पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी केली आहे. आज सांगलीत प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. इंदू मिलच्या जागेवर होणाऱ्या या स्मारकासाठी साधारणतः साडेचारशे कोटी रुपये खर्च येणार असल्याचं सांगत दरवर्षी या कामासाठी शंभर कोटी रुपयांची व्यवस्था करावी लागेल असं त्यांनी सांगितलं. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला केंद्र आणि राज्य सरकारनं मिळून पंचवीस लाख रुपयांची मदत करावी अशी मागणीही त्यांनी केली. लाडक्या गणपती बाप्पाबरोबर आज राज्यात घरोघरी गौराईचंही पूजन केलं जात आहे. काल सर्वत्र मोठ्या थाटामाटात गौराईचं आगमन झालं. तिला सजवून तिचं पूजन आज केलं जातं. तसंच पंचपक्वानांचा नैवेद्यही आज दाखवला जातो. काही ठिकाणी मिष्टान्नाचा तर काही ठिकाणी तिखटाचा नैवेद्यही गौराईला दाखवला जातो. राज्यात विविध ठिकाणी विविध प्रकारच्या गौरींचं पूजन केलं जातं. खड्यांच्या, मुखवट्याच्या, तेरड्याच्या, धातूच्या आणि उभ्या गौरी असे प्रकार आहेत. गौरीला काही ठिकाणी महालक्ष्मी असं म्हटलं जातं. गौरीला पाच सुपांची ओटी भरली जाते, त्याला ओवसा असं म्हटलं जातं.
येईल न्यायला गौरी गणपतीच्या सणाला.
गणेशोत्सवानिमित्त अमरावती जिल्ह्यातल्या वायगाव इथल्या मंदिरात रिद्धिसिद्धी विनायकाच्या स्वयंभू मूर्तीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. एकदंत आणि उजव्या सोंडेची ही विनायकाची मूर्ती संगमरवरी आहे. सोळाव्या शतकात एका विहिरीच्या खोदकामात ही मूर्ती थोरले बाजीराव पेशवे यांना सापडली असल्याचं जाणकार सांगतात. या मूर्तीच्या डावीकडे उज आणि उजवीकडे रिद्धिसिद्धी विराजमान असल्यानं रिद्धिसिद्धी विनायक म्हणून हा गणपती संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध आहे. तसंच कोलकात्यातल्या India's contribution to world thought and culture या संग्रहालयात असलेल्या पुस्तकातही वायगावातल्या या गणपतीचा उल्लेख आहे.
पुरातन लोकांच्या स्वप्नामध्ये तिथलं मंदिर आलं. मला काढावर त्या लोकांनी तसाचा प्रयत्न केला काढण्याचा, पण तो काही जमला नाही. नंतर एक आमच्या घराण्यातले पूर्वीचे जुने जे संत होते त्या संताच्या हातानं ते मग मूर्ती काढल्या गेली. तर ते अखंड मूर्तीच निघाली. थोडंसं कुठं कुठं खोदत असताना थोडंसं सापडलं त्यांना, पण बाकी अखंड मूर्ती आहे. लवकर लोकांना साध्य होते.
या मंदिरात जेव्हापासून यायला लागलो तेव्हापासून माझे सर्व कार्य व्यवस्थितरित्या आणि सुरळीत चालत आहे. माझ्या संसारामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये जे घडामोडी होत होते, जेव्हा माझे काही दुःखाचे दिवस होते ते माझे आज इथून संपूर्णतः नष्ट झालेले आहे. तेव्हापासून मी जवळजवळ प्रत्येक चतुर्थीला मी इथे येत राहतो.
नेपाळमध्ये आज पूर्णतः धर्मनिरपेक्ष आणि घटनादत्त लोकशाही लागू झाली. काही संघटनांकडून होत असलेल्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर सात वर्षांच्या प्रयत्नांनंतर नेपाळच्या संसदेनं या संदर्भातला कायदा आज संमत केला. राष्ट्रपती राम बरन यादव यांनी ही माहिती दिली. नेपाळसाठी हा एक ऐतिहासिक क्षण असून एकता आणि सहकार्याचं त्यांनी जनतेला आवाहन केलं आहे. कोरिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या अजय जयरामला रजत पदकावर समाधान मानावं लागलं. आज झालेल्या सामन्यात अव्वल मानांकित चीनच्या वेन लांगनं अजय जयरामचा चौदा एकवीस, तेरा एकवीस अशा गेममध्ये पराभव केला. काल झालेल्या उपांत्य फेरीच्या सामन्यात जागतिक क्रमवारीत सातव्या स्थानावर असलेल्या चीनी तैपईच्या चाऊ तीन येन याचा एकवीस एकोणीस, एकवीस पंधरा अशा गेममध्ये पराभव करत अंतिम फेरी त्यानं गाठली होती. जागतिक क्रमवारीत बत्तीसाव्या क्रमांकावर असलेल्या अजय जयरामनं यंदाच्या मोसमात Masters Grand Prix Gold, Swiss Open आणि रशियन ओपन बॅडमिंटन स्पर्धेत चांगली कामगिरी केली होती. नवी दिल्लीत सुरू असलेल्या डेव्हिस चषक टेनिस वर्ल्ड ग्रुप प्लेऑफमध्ये चेक प्रजासत्ताकनं आज भारताचा तीन एक असा पराभव केला. चेकच्या जिरी वेस्लीनं युकीवर तीन सहा, पाच सात, दोन सहा अशी मात केली. या स्पर्धेत सोळा देशांचा सहभाग असून भारत स्पर्धेत टिकून राहण्यासाठी युकीला आजचा सामना जिंकणं अपरिहार्य होतं. मात्र आजच्या त्याच्या पराभवामुळे त्याआधी सोमदेव वर्मननं मिळवलेल्या विजयाचा भारताला फायदा होऊ शकला नाही. पुरुष दुहेरीत पेस आणि बोपण्णाच्या जोडीलाही चेक प्रजासत्ताकाकडून कालच्या सामन्यात हार पत्करावी लागली होती. आगामी दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या एकदिवसीय आणि टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय क्रिकेट संघाची आज घोषणा करण्यात आली. महेंद्रसिंग धोनी याच्या नेतृत्वाखालीच या दोन्ही मालिका खेळण्यात येणार आहेत. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सचिव अनुराग ठाकूर आणि मुख्य निवडकर्ते संदीप पाटील यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
एकदिवसीय मालिकेसाठी गुरुकिरत मान आणि ट्वेंटी ट्वेंटी सामन्यासाठी एस अरविंद या दोन नव्या खेळाडूंना संधी देण्यात आली आहे. फिरकीपटू हरभजन सिंगचं टी ट्वेंटीत पुनरागमन झालं आहे. एकदिवसीय मालिकेसाठी संघ याप्रमाणे: महेंद्रसिंग धोनी कर्णधार, शिखर धवन, रोहित शर्मा, विराट कोहली, अंबाती रायडू, सुरेश रैना, अजिंक्य रहाणे, आर अश्विन, गुरुकिरत मान, अमित मिश्रा, भुवनेश्वर कुमार, रोहित शर्मा आणि उमेश यादव. तर ट्वेंटी ट्वेंटी मालिकेसाठीचा संघ याप्रमाणे: महेंद्रसिंग धोनी कर्णधार, शिखर धवन, रोहित शर्मा, विराट कोहली, सुरेश रैना, अजिंक्य रहाणे, अंबाती रायडू, स्टुअर्ट बिन्नी, आर अश्विन, अक्षर पटेल, हरभजन सिंग, मोहित शर्मा, अमित मिश्रा आणि एस अरविंद. बुलडाणा जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपूर्वी झालेल्या वादळी पावसामुळे मोटाला आणि मनापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यावर्षी पावसानं दडी मारल्यानं शेतकरी हवालदिल झाला होता. मात्र परतीच्या पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं या पावसामुळे शेतातील ज्वारी, मका, सोयाबीन आणि कपाशीच्या पिकांचं नुकसान झालं आहे. यामुळे शेतकरी पुरता अडचणीत सापडला आहे. या वादळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचं सर्वेक्षण करण्याचे आदेश महसूल विभागानं तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना दिले आहेत. आणि आता हवामान. मुंबई आणि परिसरात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत असून आता या पावसानं काहीशी विश्रांती घेतली आहे. ठाणे आणि नाशिकमध्ये पडलेल्या पावसामुळे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांच्या पाणीसाठ्यात एकोणपन्नास हजार दशलक्ष लिटरची वाढ झाली आहे. मध्य वैतरणा तलावातलं पाणी काठोकाठ भरल्यामुळे या धरणाचे दरवाजे अंशतः उघडण्यात आले. येत्या काही दिवसात पावसाचा जोर कायम राहिला तर मुंबईवरचं पाणी कपातीचं संकट टळण्याची शक्यता आहे. येत्या छत्तीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तीस आणि किमान चोवीस, नागपूर तेहतीस आणि पंचवीस, पुणे अठ्ठावीस आणि बावीस, औरंगाबाद एकोणतीस आणि एकवीस, नाशिक चोवीस आणि एकवीस, कोल्हापूर एकोणतीस आणि एकवीस, रत्नागिरी तीस आणि चोवीस, सोलापूर तेहतीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल तापमान तीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. मन की बात कार्यक्रमातून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी साधला जनतेशी संवाद. कार्यक्रमाला मिळणाऱ्या अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून काँग्रेस आणि भाजपामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. चर्मकार समाजाच्या उन्नतीसाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. गोविंद पानसरे हत्येप्रकरणी अधिक चौकशी करण्यासाठी राष्ट्रीय तपास संस्थेचं पथक आज कोल्हापुरात. गणपती बाप्पाबरोबरच आज घरोघरी गौराईचं पूजन.
नेपाळमध्ये आजपासून पूर्णतः धर्मनिरपेक्ष आणि घटनादत्त लोकशाही लागू. कोरिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत भारताच्या अजय जयरामचा पराभव, रजत पदकावर समाधान. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या क्रिकेट मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा, दोन नव्या चेहऱ्यांना संधी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. देशात स्मार्ट सिटीच्या धर्तीवर स्मार्ट गाव ही योजना देखील सुरू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारनं नुकतंच श्यामाप्रसाद मुखर्जी ग्रामीण मिशन या योजनेला मंजुरी दिली आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागाचा चहूबाजूनं विकास करण्यावर भर देण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे यांना साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.